हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना.
अरे, हे बंडो आणि मोरू अजून कसे आले नाही? काय सांगायचं मंडळी, बंडो आणि मोरू म्हणजे आमच्या शाळेची जान आहे, जान. फार वात्रट आहेत, पण यांच्याशिवाय शाळेत करमत पण नाही राव. काय एक एक करामती करतात की सांगायलाच नको. अलीकडे तर काय ते 50 खोकी असंच काहीतरी बडबडत असतात. आले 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 वाटतं.
गुरुजी, आम्ही आलो. मानाचा मुजरा.
अरे अरे अरे, थांबा थांबा थांबा. विनायक सर, बघा पाहू, बाहेर फटाके का वाजताहेत?
सर, हुपरीत दोन वेळाच फटाके उडतात. एक म्हणजे खैऱ्यांच्या दुकानात लॉटरी लागल्यावर आणि दुसरं म्हणजे स्वीकृत नगरसेवक झाल्यावर.
म्हणजे मासिक नगरसेवक कनी गुरुजी?
खामोश.
सगळे आता खाली बसा. ए ए, बस तू पण. बंडू,
ओ.
काल सांगितलेली कविता पाठ करून आलास का?
होय गुरुजी.
मग म्हणून दाखव.
काय डोंगाव, काय झाडी, काय हाटी.
एकदम ओके.
अरे अरे, पूर्ण तर करू द्या जरा. काय शाळा, काय नगरपालिका, काय फटाके.
एकदम ओके.
अरे पुढे ऐका जरा. काय मास्तर, काय पळा.
खामोश.
काय रे हे बंडू, याला कविता म्हणतात काय? मोरू,
होय गुरुजी.
तू म्हण कविता.
मी खोका, मी बोका, मीच देव माणूस. Ton ton ton. मी राणा, मी पाठकबाई, मीच अण्णा नाईक. Ton ton ton.
अरे ह्याला काय कविता म्हणायची वय? हाणार याला सगळी. मुलांना,
काय गुरुजी?
आता आपण शिक्षणाकडे वळूया. मोहनजोदडोमध्ये हडाप्पा शहरात प्रभाग क्रमांक 1 मध्ये 14व्या वित्त आयोगातून घंटागाडीची सोय केली आहे. ए ऐका नीट, त्यामुळे येत्या निवडणुकीत मते मागायला सोपे जाणार आहे असे कवयित्रींनी म्हणले आहे.
अध्यक्ष महोदय, तुम्ही काय म्हणालायसा? तुम्हाला तर समजले काय?
ए गपरे, तुला व्हीप लागू करेन आणि बडतर्फ करेन, तुझं नगरसेवक पद काढून घेईन.
मग मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
गुरुजी, तुम्ही पलीकडच्या हॉलमधलं सगळं नगरपालिकेचं शिकवायला लागलायसा.
नगर नगर डगर डगर में है एक शोर.
माझी पक्षावरील निष्ठा, नेत्यांच्यावरचे प्रेम बघून मला स्वीकृत नगरसेवक केलात, त्याबद्दल आभारी आहे. मंडळी, आपल्याला खूप काही करायचं आहे. या नगरीचं पॅरिस करायचं आहे आणि म्हणून.
दादा, ओ दादा, ही शाळा हाय.
च्यायला शाळा आणि नगरपालिका ह्यातला फरकच कळना.
तुम्ही कोण?
मीच तो, मीच तो, मीच तो नवा नगरसेवक.
अहो, मग हे कोण?
त्यांची मुदत संपली. ते 3 तासासाठी नगरसेवक होते, आता मी आहे.
अरे देवा, काय होणार ह्या गावाचं? विकास थांबलाय, पाणी योजना अपूर्ण आहे आणि ही मंडळी असा खेळखंडोबा करीत आहेत. शाळेची नगरपालिका झाल्या आणि नगरपालिकेची शाळा. दर महिन्याला फटाके गुलालाची उधळण होते, मिरवणुका निघतात.
गुरुजी, निवडून येणाऱ्याला काम करायला किती वेळ मिळतो? तेच म्हणतो मी.
हा खेळखंडोबा थांबायला हवा. निवडून दिलेल्या माणसाला थोडा तरी वेळ मिळायला हवा काम करण्यासाठी.
आणि तुम्ही थोडासा वेळ नगरसेवक पद मिळालं आणि पद गेलं म्हणून नाराज व्हायचं नसतं. अख्खं आयुष्य पडलंय सामाजिक कार्य करण्यासाठी, या देशासाठी, या राष्ट्रासाठी आणि या शहरासाठी झोकून देऊन काम करा. पदं ही नावापुरती असतात. आपण आपल्या जन्मभूमीसाठी चांगलं योगदान द्यायचं असतं. ह्या शाळेत ही नगरपालिका आहे. ह्या शाळेपासून हेच ज्ञान घ्यायचं आहे आणि पण काम करत राहायचं आहे.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
गुरुजी, शाळा सुटली, आम्ही चाललो.
गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरु.